संगमनेर तालुक्यातील पानोडी गावात महिलांच्या पुढाकारातून दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला. गावात गेल्या अनेक दिवसांपासून अवैध पद्धतीने दारूची विक्री होत होती. याविरोधात महिला आक्रमक झाल्या असून त्यांनी दारूबंदीची मागणी करत दारूबंदी करण्यासाठी मंगळवारी तातडीने ग्रामसभा बोलावण्यात आल्याने मंगळवारी झालेल्या ग्रामसभेमध्ये महिलांसह मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या ग्रामस्थांनी एकमुखी दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आल्याने या निर्णयाचे महिलांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. पानोडी हे एक ऐतिहासिक व धार्मिक परंपरेने गाव असून या गावाला साकूर, शिबलापूर, पिंपरी लौकी असे अनेक महत्त्वाचे गाव जोडले गेल्याने सुसंस्कृत म्हणून गावाकडे बघितले जात आहे. गावात दारू विक्रीमुळे वादावादी निर्माण होतात, त्याचा परिणाम कुटुंबावर होत असल्याने याबाबत अखेर महिलांनीच पुढाकार घेत दारूबंदीकरिता कठोर पाऊल उचलत त्यांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयात दारूबंदीचा अर्ज देऊन दारूबंदीची मागणी केल्याने मंगळवारी विशेष ग्रामसभा घेत ग्रामसेवकांनी दारूबंदी हवी का म्हणतातच सर्व उपस्थितांनी हात वर करत होय दारूबंदी हवी म्हणतातच एकमुखाने दारूबंदीचा ठराव संमत करण्यात आला आहे. यावेळी सरपंच गणपत हजारे, उपसरपंच विक्रम थोरात, विनायकराव थोरात, रावसाहेब घुगे, गोपाळ थोरात, कारभारी जाधव, बबनराव कराड, सूर्यभान थोरात, बाळासाहेब कदम, नानासाहेब कदम, रंगनाथ जाधव, महादू खेडकर, कैलास कराड, बाळू नागरे, रंगनाथ मोंढे, संजय जाधव, मधुकर कदम, विजय कदम पाटील, सुदाम सांगळे, रमेश मुंढे, दत्तू चव्हाण, संदीप कराड, अलीम सय्यद, गणेश कदम, संतोष चव्हाण, ग्रामसेवक सुरेंद्र ब्राह्मणे आदीसह महिला व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर तो विषय आहे दारूबंदी गावामध्ये झाली पाहिजे असा काही लोकांचा अर्ज आलेला आहे. त्या संदर्भात आपण आजची सभा बोलवलेली आहे. तर किती लोकांना असं वाटतंय आपल्या गावातली दारू बंद झाली पाहिजे?
सगळ्यांना
हातवर करून मला एक सगळ्यांनी हे करा.
एकशे एक टक्का बंद झाली पाहिजे, व्यसन मुक्ती बंद झाली पाहिजे.
बाकीचे बियाणं खायला
दारू बंद, व्यसन मुक्ती बंद झाली पाहिजे.
हो नाही नाही, शिपला पुला जायला
हो.
दोन मिनिटं हात वर करा.
हे दोन टाईम दाय बसेले.
समजा तुम्ही गावात दारू बंद करणार आहे, बाहेरून पेणार
ए आधी एक एक वाहू द्या. ए.
आता एक सात आठ लोक सोडता, सगळ्यांचा म्हणणं आहे की दारू बंद व्हायला पाहिजे.
पॉईंट वर आहे अजून. हा
आपण आजचा तो ठराव मंजूर करतोय. बाकी कोणाचं काही दुसरं काय असेल तर
हो हो जरी दा, जशी दारू बंद
गपरे तू काय कुठं आहे बे?
काय बोलत
अरे
साहेब बोल राहिले ना.
तू मध्ये बोल नको.
नाही, बोला बोलू द्या, फक्त दारू पिऊन बोलू नका फक्त.
नाही, दा- दारूचा विषय नाही, विषय कट करतो, अजिबात मध्ये बोल नको.
एक मिनिट साहेब, दारूबंदीचा विषय हा खूपच महत्वाचा आहे.
ऐका ऐका एक मिनिट,
आता आपण सर्वांनी निर्णय घेतलेला आहे, गावात दारूबंदी झाली पाहिजे. हा विषय सर्व महिलांसाठी चांगला आहे, आपल्या गावातल्या सर्व लोकांसाठी चांगला आहे. पण बाहेरच्या गावामधून आता सपोज वरवंडी आहे, इकडं डिग्रस आहे, पिंपरी आहे, शिपलापूर आहे, या ठिकाणून जर दारू पिऊन आला तर याला काय करणार तुम्ही?
त्या दंड
याला काय शिक्षा करणार
कोणते का?
तो काय निर्णय घ्यायला
तुम्ही? माझं म्हणणं आहे तुम्ही हा जाते ना.
नाही नाही, गावात निमे जाते प्यायला सकाळ संध्याकाळ, मग त्याचं काय करायचं?
माझं काय म्हणणं आहे, ग्रामपंचायतनं याच्यावर निर्बंध लावे. त्या ठिकाणी इकडच्या कोपऱ्यामध्ये एक माणूस चेकिंगला ठेवा, इकडच्या कोपऱ्यात एक ठेवा, इकडच्या इकडे ठेवा.
सगळे बंद करा मग.
दारूबंदी झालीच पाहिजे, माझं हा म्हणणं आहे. पण तुम्ही याच्यावर प्रत्येक माणूस जर दारू पिऊन नाही आला तर गाव चांगलं राहील का नाही?
हो.
महिला, तुम्हाला काय वाटतं?
सकाळी जायचं, संध्याकाळी जायचं.
तुम्हाला वाटलं आपल्या गावातली बंद झाली हे मान्य आहे. पण बाहेरच्या गावातून येऊन तुमचा त्रास बंद होणार आहे का?
नाही नाही.
एखादा मोरडा तोडा तिकडं मग
शब्द राईट आहे.
तुमचा त्रास कमी होणार असेल तर
याला पडून मिळाला.
त्याला जायचंच नाही तिकडे.
माझं पण या गोष्टीला समर्थन आहे.
ए पाचशे दंड
तुम्ही याच्यावर निर्णय घ्या आणि हा ठराव पण मंजूर करा. पण माझं म्हणणं आहे, बाहेरच्या गावामधूनच जरी पिऊन आला तो कोणता एक्स वाय झेड व्यक्ती असो, त्याच्यावर कारवाई करा.
त्याला दंड ठेवा ना. का हो दंड ठेवा, दंड.
दंड नाही, दंड नाही, त्याला सर्वस्वी जबाबदार ग्रामपंचायतच ठेवा, माझं म्हणणं आहे. नाही, तुम्ही ठराव घेताय ना, तुम्ही ग्रामपंचायत ठराव घेते का नाही?
ग्रामपंचायत कसं काय करेल?
हा, ठराव घेताय ना, मग याच्यावर पण तुम्ही एक ठराव घ्या. कारण की माझं म्हणणं एक आहे,
याच्यामध्ये लय सापडती.
कारण मी पिऊन आलो, मी इथं गावात पिलो नाही, मी आलो, याला शिवीगाळ केली, त्याला बोललो याला
मग सोपं आहे काय?
आता आपल्याला दारू पिलेला नाही प्यायला ग्रामपंचायत कसं करणार आहे?
जबाबदार कोण? तुम्ही तुम्ही ठरवा.